34 सेकंद.
चल चल, लावून धर, असंच लावून धर.
चला चला चला. 44 सेकंद. चला
स्टेप हीच राहू दे, मस्त आहे.
चला चला. 57 सेकंद. चल पाटील, व्यवस्थित आहे. चल सेम ठेव.
चल चल, सेम स्टेप ठेव, सेम स्टेप ठेव.
चल 1 मिनिट 4 सेकंद. चल चल. 400 पूर्ण. 1:10. चला चला. 1:15. 400 पूर्ण. चला 1 1 1 20.
लावून धरा, पुढच्याला टार्गेट करा, मस्त लावून धरा, पुढच्याला टार्गेट करा.
400 पूर्ण. चला चला. पुढल्याची टार्गेट करून चालायचं.
बस असं या स्पीडने चाल, या स्पीडने चाल, या स्पीडने चाल.
चला 1:34. 400 पूर्ण. चला चला
चाल तू मस्त उचलत चाल ग थोडं थोडं.
चल
हात मोकळे का, स्टेप खोल.
चला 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 चला.
घेऊन ये रे, घेऊन ये रे. हात मोकळे कर, खोल, स्टेप खोल, स्टेप खोल.
1:42.
चल, थांबायचं नाही, चल.
थांबू नको ग तू. चल थांबू नको भाऊ. चला चला.
थांबायचं नाही, थांबायचं नाही, एक बी थांबायचं नाही.
वैभव थांबून जाय रे तू. चला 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 एकदम.
बाय बाय, खचून जातील ते, थांबून जाईल.
चल चल.
चल चल चल
1:57.
बोलता येईना, ऍड होऊन जाते.
चल चल. 2 मिनिट. चला चला जोरात एकदम. 2:14. चल उचल आता. चल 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 चल
चल चल चल, थोडे चल, घे मारून.
चल पाटील वेल. चल 2:23.
चल चल चल, थोडे. हो, पुढे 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 पुढे.
चल चल पुढे पुढे पुढे. चल 2:35. चल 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 चल. 2:41. चल पुढे. 2:43. चल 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 चल. 2:47. 2:48.
बस.
2:50. चला वेल. चल चल जोरात.
भारी आला,
3:04. चल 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 जोरात एकदम. 2:57. 3 मिनिट. चल ए चला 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 एकदम. ए चल उद्या. चल जोरात. 3:07. चल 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 7. 3:11. चल चल पुढे.
भारी आला, भारी आला.
चल चल. 3:14. 15. ए चल चल चल
20च्या आधी चल, 20च्या आधी चल.
चल उचल. 3:21. 22. 3.5 चल चल चल.